राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज संध्याकाळवरून मी आमच्याच गावाशेजारी असणारं गाव पिंपरकणा या गावाला फिरत फिरत आलो होतो. एका जोडीदारांना भेटायला बोललो होता. चला आता त्यांची भेट झाली आणि चालू आहे आता रस्त्याना घरी. आणि मित्रांनो, हा रस्ता म्हणला का एकदम परिचयाचा. चार पाच वर्ष ह्या रस्त्याना आमच्या गावावरून तर पिंपरकणा या ठिकाणी शाळेमध्ये येऊन जाऊन केला आहे आपण. रोज सकाळ संध्याकाळी यायचो. जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटामध्येच आपण पिंपरकण्याला जाऊन येतो आपल्या गावापासून. आणि पावसामुळं काहीचा रस्त्यानं थोडा थोडा असा चिखल होईल पा. मात्र मित्रांनो, एक बद्दल अवश्य झाला आहे तो म्हणजे ज्यावेळेस आम्ही यायचो ना त्यावेळेस रस्त्याच्या कडाना एवढा जंगल नव्हता. आता पूर्ण रस्ता हा जंगलातून जायले, भरपूर जंगल आहे पहा. इथं उंच अशी मोठी टेकडी आहे आणि त्या टेकडीवर एकदम घनदाट जबरदस्त असा जंगल आहे. आता ह्या जंगलातून आपल्याला पुढं ह्या रस्त्यानं जायचे आहे. पहा मित्रांनो, पाठीमागं केवढा मोठा हा जंगल आहे पहा. आणि हा रस्ता थोडा मातीचा कच्चा रस्ता असल्यामुळं याच्यातून एकदम असं पायरून चालायला लागत, कारण चिखल आहे पहा. एवढा चिखल आहे, पुढं नाही चिखल, मग एकदम आस्ती जावं लागलं. आणि पूर्ण रस्त्याच्या दोन्ही साईडना जंगल आणि मधून रस्ता. आणि मग पिंपरकण्याला आलोच होतो तर तिकडं पण दुकानात मोठाली ना, मग आदित्यसाठी खावं म्हणून वेफर घेतलं त्या पिशवीमध्ये. आणि ही समोर भरपूरच मोठी टेकडी आहे आणि ह्या टेकडीच्या असा पोटापोटाना असा रस्ता हा पिंपरकण्याकडे जायला. भरपूर मोठी टेकडी आहे पहा. आणि या टेकडीला इकडं मोठी अशी दरी आहे आणि आपण त्या साईडनं आलो, त्या साईडना जंगल आहे जबरदस्त त्या साईड का. आणि पाठीमागं सुंदर असा नजारा पहा मित्रांनो. हे हा संध्याकाळचा टाईम असल्यामुळं आता समोर एक गाय आहे, म्हशी आहेत तिच्या काही शेळ्यात. आता त्या चरत चरत ह्या रस्त्यानं निघाल्यात घरी. आता आमचा चुलत भाऊच आहे, आमच्याच गावचं शेलीवरचं आहे. राम राम.
राम राम.
काय मग किती म्हशी आहे ती?
म्हशी सहा म्हशी येते, दोन जण
मोकार सहा म्हशी आणि किती गाभण आहेत मग?
सहा म्हशी. गाभण नाही, औंधात तेल गेल्या दोन म्हशी, दोन ताणे आहेत.
ताणे आहेत काय? तर वपाय नसतील ना काहीच?
हो, काय नाही ना, काही जण बांधतात माल आहे.
हा वारा मोकार चालाय ना, मोकार वारा चालाय बुवा.
पावसाला पडलंय बुवा म्हणे जरा परत.
भागात आहे ना जनावरांचा कसा आहे?
हा, मग कसे दापण पाठवतात ना.
हम्म, हम्म, हम्म. चला आता हे चालत आता घरीच.
हा, नाही बुवा, थोडा थोडा.
आता चराया झालाय कसा आहे. आणि हा शिव आहे, शेलुरी आणि पिंपरकणची शिव आहे. इथून या साईडला पिंपरकणा लागला, पुढं शेलुरीची हात लागली मित्रांनो. आणि या शिव जबरदस्त हवा आहे पहा, एकदम जबरदस्त हवा या शिव. आणि आवाज पण चांगला येत नाही. पक्क्या म्हशी आहेत पहा मित्रांनो. म्हशीला तर पार लोड नाही घातल्यात, पळतात काय
म्हशी लय पळत भाऊ, त्या काही सोपं खेळ आहे काय?
अजून च चराय नाही चांगला झाला.
सराय नाही काय नाही, मोकार उधळ जात ना.
हम्म बरं, एवढ्या म्हशी म्हणजे एकदा इंगा आली होत्या कुई काही सुटतील ना.
इंगा आल्या होत्या, बोलायलाच नाही.
<laughs> किती वाजता सोडतोय? किती वाजता सोडतोय?
दिसत नाही मोर.
सकाळी किती वाजता सोडतोय?
सकाळी सोडता दहा अकरा वाजता.
दहा अकरा वाजता. जरा उघड पाणी लागतं म्हणजे जरा गायकाची मजा आहे ना.
अकरा ते सहा वाजेपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म. आणि समोर आता आता येत्या पाच ते सहा मिनिटात आमच्या गावात पोचू आम्ही.
किती आहे?
आता जवळ आलोय आपल्या गावाजवळ. आणि अजूनही काही गायकांची जनावरं ह्या रानातच चरतात पहा. पण त्या ज्या रानात राहतात ना, रानातल्या वस्तीवाली, त्यांची जनावरं रानात आहेत अजून. बाकी गावातली जनावरं ह्या गेली घरी निघून. आणि हा संध्याकाळचा नजारा समोरचा हा पहा, हा मध्ये झुर आहे मोठा. पण वातावरण मित्रांनो पहा, एकदमच खास वातावरण. आता पाऊस आलाय थोडासा. आणि मित्रांनो थोडासा पाऊस आल्यामुळं मग इकडं मी थांबलोय. चालत जर राहिला तर मग वारा जास्त आहे ना, तो चालून देत नाही. हे छत्रीच आहे ना, हा उलटी केलं तर फार सतार करून टाकायचा मित्रांनो. आणि गाव आहे ना आमचा, तो त्या टेकडीच्या त्या साईडला राहिला. त्या टेकडो पहा, तिकडं गावची पाणी पुरवठ्याची टाकी आहे, तिकडे टावर आहे एक. आणि टेकडीच्या या साईडना इकडून शॉर्टकट रस्ता आहे ना, ह्या रस्त्यानं आपली आपल्या वस्तीका जायचे इकडं. ह्या रस्त्यानं तिकडं या शॉर्टकट त्या झाडांमधून आपल्या वस्तीका जायला लागेल. आणि आता जो आपण चालत आलो ना मित्रांनो, ते पहा ती टेकडी दिसते तिच्या त्या साईडना, त्या टेकडीच्या त्या साईडना पिंपरकणा गाव आहे आमच्या गावाच्या पूर्व दिशेला. आणि आता आपण आमचं गाव शेलवेरीच्या हद्दीमध्ये आलो आहे. आता एकदम पहा किती मस्त वातावरण आहे, एकदम हिरवळ अशी हिरवळ पसरले पहा. आणि आता आपल्याला ह्या झाडांच्या मधून एक दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आपली वस्ती लागणार आहे. ह्या झाडांपासून आपल्याला ते अंग जावं लागणार आहे आता. तर दोस्तांनो, मजल दर मजल करीत आता आपण एकदम आपल्या वस्तीजवळ आलो आहे, म्हणजे आपल्या स्वतःच्या शेतामध्ये आता आलो आहे आपण. टाईम पण भरपूर झाला आहे. आणि त्या पहा समोर आपल्या वस्त्या दिसत आहेत मित्रांनो. आणि हे आपलं भुईमुग ते पेरेल. तिकडं पण वातावरण आमच्या साईडला पण चांगलं आहे, ज्याप्रमाणे मागचं वातावरण मी आपल्याला दाखवलं त्याप्रमाणे संध्याकाळचं वातावरण. आणि ही आपली विहीर मित्रांनो, बरेच वेळेस मी व्हिडिओमध्ये दाखवली होती. आता पहा किती पाण्यानं फुल भरले. पाणी थोडासा गडूळ आहे, कारण इकडल्या झुऱ्या तिच्यामध्ये येतात ना, त्याच्यामुळं. आणि पाऊस जर नाही आला तर एक दोन दिवसात ते पण पाणी एकदम निवळून जात आहे, एकदम फुल भरले तोंडाबरोबर पहा.
आणि समोरच्या ज्या कड्या कपड्यांनी पाझर फुटलं ते पूर्ण ह्या विहिरीमध्ये येतात. आणि विहिरीच्या वरच्या साईडला हा आमचा पिण्याच्या पाण्याचा झरा एकदम वाहून चालाय पहा. आता पाण्याची काही अडचणच नाही, दीपावलीपर्यंत पाण्याची आम्हाला अडचण येत नाही, स्वच्छ पाणी एकदम. तर दोस्तांनो, आता मी बाहेरून आलोय ना, तर मग आदित्यला खावाची अपेक्षा लागली असं, कारण आपण पण बारीक होतो ना तेव्हा आपलं आईवडील कुठं गेले तर त्या बाहेरून आले आपल्याला खावाची अपेक्षा लागायची. चला आदित्यला पण भरपूर खावा आणलाय. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.